मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने यंदा कोल्हापूरमध्ये दिवाळी उत्सव साधेपणाने साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर समाजातील विविध घटकांमधील संवादांची परंपरा पुनर्स्थापित करण्याच्या उद्देशाने सोन्याची शिरोली येथे खासदार धनंजय महाडिक यांच्या संकल्पनेतून आणि विजय महाडिक यांच्या पुढाकारातून पारावरचा फराळ हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. अलीकडे पारावरचा संवाद हरवला आहे. समाजाशी थेट नाळ जोडण्यासाठी आणि एकमेकांशी मनमोकळा संवाद साधण्यासाठी हा उपक्रम हाती घेतला असल्याचं धनंजय महाडिक यांनी सांगितले. भाजप जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी या संकल्पनेचं कौतुक करत सामान्य माणसाशी नाळ जपण्यासाठी असे उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरतात असे सांगितले. यावेळी धनाजी आरटे, विजय महाडिक, लहुसो जरग, स्वप्नील जरग, रघुनाथ चौगले, शेखर पाटील, दीपक शिरगावकर, कृष्णात आबुर्णे, डॉक्टर सुभाष जाधव, व्ही टी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
आज पारावर बसून तुम्ही फराळ सर्वांसोबत खाल्लाय, काय उपक्रम आहे नेमका हा?
भारतीय जनता पार्टी महाडिक परिवाराच्या वतीने प्रत्येक वर्षी दिवाळीनिमित्त काही उपक्रम असतात. यावर्षी कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली हे गाव म्हणजे अतिशय डोंगराळ असणारे हे गाव, या गावामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी येऊन ग्रामस्थ, सर्व सरपंच, त्यांचे सर्व बॉडी आणि मोठ्या प्रमाणात या भागातील गरजू, मग महिला आहेत, गोरगरीब लोक आहेत, यांच्या समवेत पारावरची दिवाळी साजरी करावी, पारावर बसून फराळ करावा, हे जे आपली प्राचीन काळापासून चालत आलेली ही जी आपली संस्कृती आहे ती जोपासण्यासाठी हा उपक्रम घेतलेला होता. यामध्ये अनेक गरजू लोकांना, महिलांना साड्या, गोरगरिबांच्या मुलांना कपडे आणि सरांच्यावर गप्पाटप्पा अशा अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. उद्देश एकच आहे की आपल्यातला संवाद हरवत चाललेला आहे. आपली संस्कृती जोपासली गेली पाहिजे, आपले संस्कार जोपासले गेले पाहिजे, पुढील पिढीनं त्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे, म्हणून आम्ही या ग्रामीण भागामध्ये या फराळाचं नियोजन केलेलं आहे.
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत, Mahayuti म्हणून आपण एकत्र लढण्याच्या काय चर्चा सध्या सुरू आहेत काय कोल्हापूर जिल्ह्यामध्ये?
येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या Mahayuti म्हणून लढाव्यात अशा पद्धतीच्या सूचना आमचे वरिष्ठ नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला दिलेल्या आहेत. परंतु अजून जिल्हा स्तरावर किंवा तालुका स्तरावर अशा कुठल्याही चर्चांना अजून सुरुवात झालेली नाही. परंतु आमची इच्छा आहे की आम्ही Mahayuti म्हणून या निवडणुका लढवाव्यात.
दिवाळीच्या फटाके आता फुटलेत, राजकीय फटाके आता इथं काय राधानगरी तालुक्यात फुटणार आहात का तुम्ही?
हे पहा, आता दिवाळीच्या फटाक्या झालेल्या आहेत. आज दिवाळीचा शेवटचा दिवस आहे, भाऊबीज आहे. उद्यापासून राजकीय फटाके वाजायला सुरू होणार आहेत, कारण निवडणुका आता आलेल्याच आहेत. नगरपालिका आहेत, पुन्हा जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत, महापालिका आहेत, सुरू झालेल्याच आहे. आता काय बरेच वर्ष, या दहा वर्षांना जवळजवळ या निवडणुका व्हायला लागलेल्या आहेत. त्यामुळे नुसत्या फटाके नाहीत, मोठे बॉम्बसुद्धा फुटलेले तुम्हाला पाहायला मिळतील.
साहेब, विजयबाबा महाडिक यांच्या उमेदवारीबद्दल गावागावातून चर्चा होते आणि लोकांच्या मधून त्यांना चांगला सपोर्ट आहे. त्यांच्या उमेदवारीबद्दल काय चर्चा नाही तर काय वरिष्ठ पातळी होणार आहे का?
बा भारतीय जनता पार्टी हा शिस्तीनं चालणारा पक्ष आहे आणि एक सिस्टीम अशी आहे की प्रत्येक ठिकाणी कोर कमिटी असते. कोर कमिटीच्या माध्यमातून सर्वेक्षण केलं जातं, इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या जातात. ही सगळी नावं जिल्हास्तरावर, जिल्हास्तरावरून राज्यस्तरावर आणि वरिष्ठ पातळीवर त्याचा निर्णय घेतला जातो. परंतु कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही ठरवलेलं आहे की कमीत कमी तीस टक्के उमेदवाऱ्या किंवा तिकीट हे युवकांना देण्याचा आम्ही आता निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं नवीन युवक, नवीन युवती राजकारणामध्ये येतील आणि राजकारणाची दिशा निश्चितपणानं बदलण्यासाठी हे लोक काम करतील याचा मला विश्वास आहे.
म्हणजे बाबांची उमेदवारी पक्की समजायची का?
हे आज सांगता येणार नाही, जनतेतून यावं लागतंय. महाडिक परिवार समाजसेवा, सामाजिक काम करत आलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं निवडणुका घोषित झाल्या, आरक्षणं पडली की मग जनतेतून ज्या पद्धतीनं लोक मागणी करतील त्याप्रमाणे निर्णय घेतला जाईल.
महाडिक पॅटर्न बघायला मिळणार का या स्थानिक स्वराज्यामध्ये?
निश्चित महाडिक पॅटर्न हा तुम्हाला कोल्हापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि सांगली जिल्हा या तिन्ही जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल.
धन्यवाद साहेब.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.